कांदेगाव डाकघरात तीन महिन्यांपासून India post payment bank सुरू नसल्यामुळे कांदेगाव, नांदगाव, सावंगी, तालनी, हिरापूर व सेदारी गावातील नागरिकांना पाच दहा किलोमीटर दूरच्या इंजनला विजय गोपाल सोनारा ढोक डाकघरे गावठी लागत आहे. नवीन पोस्ट मास्टरची नियुक्ती होऊनही सेवा न झाल्याने शेकडो खातेदारांना आर्थिक व्यवहारासाठी वेळ आणि पैसा खर्च करावा लागत आहे. डाकघर आणि जिल्हाधिकारी यांची लापरवाही व अनदेखी यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये संताप आहे. लाडली बहिणांचे खाते चालू असूनही त्यांना पैसे काढण्यासाठी दूर जावे लागत आहे. अनेक तक्रारी नकारण्यात येत असल्याचा आरोप आहे.
गाव येथील पोस्टाचा व्यवहार तीन महिन्यापासून बंद असल्यामुळे I P P बीचं कार्ड चालू करण्यात लवकर यावे आणि पायपिटी क करत आम्हाला विजोपाल आणि इंजाळा इथं जायचा खूप त्रास होणार होत असल्यामुळे आम्हाला त्वरित I P बीची सेवा सुरू करण्यात यावी.
विजय गोपाल.
पोस्टामध्ये दोन महिने झाले पैसे निघत नाही, लोक त्रासून गेले. पोस्टामध्ये व्यवहार बंद आहे, म्हणजे I P बीचे कार्ड झाले नाही आहे म्हणे, म्हणून लोक त्रस्त आहे.
maharashtra TV24 करिता सतीश काळे, वर्धा.